नमस्कार सर्व मित्रांना. मित्रांनो, आपण आज अद्रक बाजारभावाविषयी बोलणार आहोत. तर आजचे बाजारभाव हे आपण या ठिकाणी सांगणार आहोत. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 15 नोव्हेंबर 2025 आणि आजचे बाजारभाव हे आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचे. अद्रक बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी आपण आपल्या व्हिडिओला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नोटिफिकेशन्स, येणारे व्हिडिओज <clears throat> आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. <clears throat> तसेच आपल्याकडे रोजच्या अद्रक बाजारभावाविषयी अपडेट्स हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि आजचे अद्रक बाजारभाव देखील आपण या ठिकाणी सांगणार आहोत. तर आज सर्वात जास्त टाईट पोझिशन काय भाव आहे ही गोष्ट देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. 15 नोव्हेंबर 2025 रोजी अद्रकीचे बाजारभाव. मित्रांनो, सिल्लोड तालुक्यात म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये मंगरूळ गावात हा सौदा झालेला आहे. 41 रुपये VIP super quality माल याची आज सौदा झालेला आहे आणि त्याचे आपण व्हिडिओ देखील 2 दिवसापूर्वी जे दुसरे माल होते त्यांचे व्हिडिओ देखील टाकले होते की सुपर क्वालिटी माल हा कसा असतो. तर हा जो 41 रुपयाचा सौदा झालेला आहे हा प्लॉट GS agro treated आहे. तर चला पुढे सुरू करूया की मीडियम भाव, सर्वसाधारण भाव हा 35 रुपयांपासून तर VIP quality माल 41 रुपयांपर्यंतचे बाजारभाव हे सर्व शेतकऱ्यांना जे अद्रक उत्पादक शेतकरी आहे आता सध्या जे देत आहे त्यांच्यासाठी हा आजचा बाजारभाव आहे. 41 रुपयांपर्यंत हायेस्ट आज अद्रक गेलेली आहे. आणि जो जुना खोडवा माल आहे, बऱ्याच शेतकऱ्यांकडे खोडवे माल देखील आहे. तर खोडव्याचे भाव काय आहे, खोडव्यामध्ये सरसकट किंवा नवी जुनी खरेदी याविषयी देखील आपण आता या ठिकाणी सांगणार आहोत. तर मित्रांनो, आज 15 नोव्हेंबर रोजी जो जुना खोडवा मालाचा सौदा झालेला आहे तर तो अशा स्वरूपाचा आहे की 40 रुपये हा खोडवा माल, तसेच त्यातील 30 रुपये हा नवीन माल याची खरेदी ही जालन्यामध्ये झालेली आहे. आणि जर आपले काही खोडवे प्लॉट्स राहिले असतील तर त्याचे भाव देखील व्यापारी काय मागत आहे हे देखील कमेंटद्वारे नक्की कळवत चला. आणि मित्रांनो, आपण आपल्या मालाची गुणवत्ता सुधारा, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अद्रक पिकाचं सोनं करता येईल, म्हणजे आपल्याला संधीचं सोनं होईल, जेणेकरून आपल्याकडे चांगल्या प्रकारे कमाईचं एक साधन हे तयार होईल. तर मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव. GS agro treated plot आहे, त्याचे बाजारभाव हे आज गेलेले आहे 41 रुपये. तर यापुढे येणारे अपडेट्स हे आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवत चालू. पण आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक चॅनलला आणि इंस्टाग्राम चॅनलला नवीन असाल तर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपल्यापर्यंत नोटिफिकेशन्स पोहोचतील. धन्यवाद.